नुकताच या जिल्ह्याचा काही दिवसांपूर्वी पदभार स्वीकारला आहे. जिल्हा जेवढा सुंदर आणि शांत आहे तेवढं तिथलं गुन्ह्यांचं प्रमाण कमी आहे, परंतु कम्युनिटी पोलिसिंगला इथे प्रचंड वाव आहे. एकंदरीत आगामी काळामध्ये कायदा व सुव्यवस्था राब राखणे, गुन्ह्यांना प्रतिबंध घालणे आणि जे काही गुन्हे घडत आहेत ते अधिकाधिक उघडकीस आणणे, याशिवाय सामान्य माणसाला पोलीस यंत्रणेचा अनुभव जो आहे तो सुखकर असेल असं कॉमन मॅन सेंट्रिक पोलिसिंग घडवून आणण्याचा माझा प्रयत्न राहील. या जिल्ह्याला I T enabled district पहिल्यांदा महाराष्ट्रात घड आहे. त्या दृष्टीने sindhudurg जिल्ह्याचं जे I T enabled डिस्ट्रिक्टचं ध्येय आहे त्यात पोलिसांच्या ज्या सेवा दिल्या जातात त्या काही सेवांचं देखील आपण या I T enabled सर्व्हिसेसमध्ये समावेश करण्याचा प्रयत्न राहणार, जेणेकरून एक सुसंवाद चांगला निर्माण होणार, सामान्य नागरिकाला कुठेही कार्यालयाच्या फेऱ्या घालावं लागणार नाहीत. याशिवाय आमच्याकडे जे व्हिजिटर मॅनेजमेंट सिस्टीम आम्ही चालू केलेली आहे ती संपूर्ण जिल्ह्यात व्हिजिटर मॅनेजमेंट सिस्टीम चालू राहणार आणि त्यातून जो काही फीडबॅक येतो त्यानुसार करेक्टिव्ह मेजर्स आपण पुढे घेत राहू. याशिवाय हा पर्यटन जिल्हा आहे, तर पर्यटकांच्या सुरक्षिततेच्या आणि त्यांना जो चांगला अनुभव यावा या दृष्टीने पोलिसांचं योगदान भरीव राहील. या दृष्टीने पर्यटन पोलिसिंगमध्ये देखील सकारात्मक बदल घडवून आणण्याचा माझा प्रयत्न राहील. आपण जिथे कुठे जातो तिथल्या पूर्वासुरूंनी ज्या सुरू केलेल्या असतात त्या चालू ठेवायच्या आणि त्यात कसं आपल्याला भर घालता येईल ती निश्चितच माझी पहिली भूमिका राहणार. याशिवाय आपल्याला वेगळी जर कुठली उपाय उपाययोजना किंवा उपक्रम राबवता आला तो राबवायचा, पण ज्या चांगल्या योजना आहेत त्या चांगल्या योजना तशाच चालू राहतील आणि त्यात निश्चितच भरीव काम केलं जाईल.
साहेब, sindhudurg जिल्हा आता म्हटलं की क्राईमच्या ह्याच्यामध्ये जरी क्राईम थोडंसं आत्ता वाढलं आहे sindhudurg जिल्ह्यात, असं असताना क्राईम बघण्यापेक्षा जास्त महत्त्व इथे असं आहे की गोवा राज्य जवळ असल्यामुळे तिथे दारूचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. गोवा बनावटीची दारू ही गोव्यामधून सप्लाय होते, तर ती पकडण्यासाठी की त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी तुमच्याकडे काय ॲक्शन प्लॅन नवीन असेल का काय?
निश्चितच अवैध धंद्यावर नियंत्रण आणणे किंवा ते नास्त नेस्तनाबूत करण्यावर माझा भर असेल. त्या दृष्टीनं जे काही रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई करणे किंवा हे जे लपून छपून जे धंदे चालतात त्यावर वेळोवेळी प्राप्त माहितीनुसार धाडी घालणे आणि त्याचं समूळ उच्चाटन करण्याचा प्रयत्न राहील.